काहीतरी चांगले विचार त्या मुला मुलीमध्ये रुजले पाहिजे. याच्यासाठी आता सर्व ग्रामीण भागातील जे पालक आहेत ते शिक्षणाकडे लक्ष देत आहेत. एखादं एकर कमी घेतील, एखादं घर मोठं बांधायचं ते छोटं बांधतील, कसंही ॲडजस्टमेंट करतील, परंतु आज खऱ्या अर्थानं गरज कशाची आहे तर शिक्षणाची आहे. आणि या शिक्षणाच्या जोरावरच आपण आपल्या शाळेमध्ये बरेचसे आपण काही मुला मुलींची इथं आणून आपण सत्कार केले होय. सत्कार यासाठी की आज हे मुलं मुली लागायलेत, उद्या तुम्ही सुद्धा लागल्या पाहिजे, बरोबर आहे की नाही? ते कोणासाठी आहेत सत्कार? तुमच्यासाठी आहे, यांच्यासाठी आहेत का?
हा.
नाही. यानं याचं कष्ट केलं, काम केलं, यश मिळवलं. यांच्या यशाची वाटचाल, यशाचा मार्ग तुम्हाला बी दिसला पाहिजे, तुम्हालाही कळला पाहिजे. आज तुम्ही इथं बसून हा या ठिकाणी एक वेळ अशी येईल की तुम्हाला आम्ही इथं बसवणार आणि इथं बसून तुमचा काय करू आम्ही सत्कार करू. त्यामुळं आपण कमी समजायचं नाही, कमी पडायचं नाही, मेहनत घ्यायची. अपयश येईल, दोनदा तीनदा चारदा येईल, परंतु खचून जायचं का नाही. हेच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या येथील ही स्वाती आहे बघा. स्वाती मला वाटते सहावी काय सातवीला तू बारापाशी ट्युशन सुरू केलं होतं आम्ही, त्यावेळेस आली होती.
हो.
ट्युशन हिनं लावलं, दुसऱ्या दिवशी तिचे आजोबा आले पैसे घेऊन आणि त्या दिवशीच फी भरली आमची. म्हणजे तेव्हा स्वातीची आम्हाला काय झाली, ओळख झाली. त्यानंतर स्वातीचा जे भाऊ आहे आता हे संजू अनाथ, याचा बी सुद्धा सूरज आपल्याकडे पहिल्यापासून होता चांगल्या पद्धतीनं. आता बी किसन अण्णाची मुलगी आपल्याकडेच आहे समृद्धी.
हो.
म्हणजे शिक्षणाची गोडी यायच्या घरामध्ये आहे हे आता हळूहळू आम्हाला कळायला.
पैसे नाही गेलं ते घरी
हा म्हणजे पैशाची बी त्याला काळजी, फी भरली पाहिजे शाळेची, ट्युशनची, ही काळजी आहे. आणि आईवडिलांमध्ये बी काळजी आहे. याबरोबरच हिचा भाऊ पवन आहे, मग असंच कोणत्या तरी परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलं होतं. मला खुशी मावली नाही, मी स्वतः त्याच्या घरी गेलो आणि सत्कार केला त्या मुलाचा.
सत्कार केला, सत्कार केला. हो.
कारण की असे हिरे शोधून काढले पाहिजे, हे हिरे जगापुढे आले पाहिजे. असे जर हिरे पुढे आले तर तुम्ही सुद्धा एक दिवस हिरे होणार, कळलं का? त्याच्यामुळं चांगल्या गोष्टीचं तुम्ही पालन पोषण करा. आज स्वाती आली, तिचं कुटुंब आलं, आज याच्या आई आई वडिलाची, आजी आजोबाची आयुष्याची कमाई झाली, कमाई लक्षात यायला की नाही? तसं तुमची खरी कमाई तुमच्या आई वडिलाची केव्हा होणार आहे? तुम्ही ज्यावेळेस शिकणार, मोठं होणार, बनणार, काहीतरी नोकरी लागेल तेव्हाच तुम्ही होणार आहे. लक्षात यायला की नाही? काल दोन दिवसाखाली तुम्हाला आम्ही नांदेडला नेलं होतं परीक्षेला, पाचवी सहावी सातवीच्या याला, बरोबर आहे? कशासाठी नेलं असेल बरं दुर्गा?
वैष्णवी, कारण की आता इथून पुढं काय आहे, संगणकच आहे. हिला विचारा, हिची टायपिंग झालेली आहे, आमच्या मित्राजवळ झालेली आहे, टायपिंग आहे, स्टेनो आहे, M S C I T झालेली आहे. आता सगळ्या एक्झाम हे कशावर येणार आहेत? कॉम्प्युटरवर येणार आहेत. त्यासाठी तुमचा पाचवी, सहावी, सातवीचा जो काही सिलेबस आहे त्या सिलेबसवर आधारित आम्ही तुम्हाला नांदेडला घेऊन गेलो. तिथं महाराष्ट्र ऑलिम्पियाड मुवमेंट नावाची परीक्षा जे की खेड्यामध्ये माहिती नाही, ते आपण तिथं नेऊन काय केलं होतं, तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव आला असेल. आता असंच आपण दोन हजार अठरा एकोणीसला पाहायला गेले होते की नाही इकडे. आता ही आपली विद्यार्थिनी आहे, पाचवीपासून आपल्याजवळ ट्युशनला होती. हिला सुद्धा आम्ही ते कम्प्युटर तिथं शिकण्यासाठी असे काही मोजके विद्यार्थी आम्ही परीक्षेला घेऊन गेलो. आज तिनं स्वतः आपल्या शाळेवर इथं शिकवाय शिकवत आहे, बी एस सी सुरू आहे. म्हणजे असं तुम्ही काहीतरी बनलं पाहिजे. हे पण उदाहरण आहे स्वातीचं बी. आज कोर्टामध्ये सरकारी नोकरी लागलेली, असं तुम्हाला लागत राहो अशीच आम्ही या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि सर्व स्वाती असेल, स्वातीचं कुटुंब विनंतीला मान देऊन आलं हे याचं आम्हाला कौतुक आहे. आणि यानंतर स्वातीचा सत्कार होईल. सत्कारानंतर स्वाती आपल्या पुढं मनोगत व्यक्त करेल. तिचे दोन शब्द ते तुम्ही ऐका आणि त्याचा अवलंब करून पुढं जा आणि गावाचं नाव काय करा, रोशन करा. धन्यवाद.